श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
जतकरांनो, तुमच्यासाठी आणखीन एक सुवर्ण संधी. हनुमान जयंती निमित्त जतमध्ये भव्य ऑफर. एका किमतीत दोन घ्या, एक घ्या आणि त्यावर एक फ्री. सागर बाहुबली कलेक्शन जत. तीस एप्रिलपर्यंत सुरू असणारी ऑफर आता आणखी पंधरा दिवसांपर्यंत वाढवण्यात आली. भव्य ऑफर ही संपूर्ण परिवाराच्या खरेदीसाठी. ब्रँडेड कंपनीचे sari, dresses, jeans top, gents लोकांचे shirt, jeans pant, T shirt, लहान मुला मुलींचे कपडे हे सर्व एकावर एक फ्री आणि एका किमतीत दोन घ्या आणि त्यावर एक फ्री मिळवा. लक्स वेनूस अंडरवेअर शहात्तर रुपये तर बनियान पंचेचाळीस रुपये, म्हणजे अगदीच निम्म्या किमतीत. ही भव्य ऑफर आणखी पंधरा दिवसांपर्यंत मर्यादित असून त्वरा करा, लवकर करा, आजच जाऊन भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, हनुमान नगर, जतला.
मित्रांनो, हनुमान जयंतीपासून ते आजपर्यंत आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक अनोखा ऑफर आपण घेऊन आलो. एक मुलीचा ड्रेस घ्या, एक मुलीचा ड्रेस फ्री, एक साडी फ्री, एक साडी घ्या, एक साडी फ्री. आज मित्रांनो परत आणि मुंबईच्या एका आशिष गारमेंट म्हणून नवीन एका कंपनीने मित्रांनो आपल्या बाहुबली कलेक्शनला भरपूर असे व्हरायटी दिलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकताय चारशे नव्याण्णवच्या एका ड्रेसवरती चारशे नव्याण्णवचा ड्रेस फ्री, कुर्ती आहे मित्रांनो, पॅन्ट आहे, प्लस ओढणी आहे. मित्रांनो, चारशे नव्याण्णवच्या ड्रेसवरती चारशे नव्याण्णव ड्रेस फ्री, पाचशे नव्याण्णवच्या ड्रेसवरती पाचशे नव्याण्णव फ्री. आणि ही ऑफर मित्रांनो आजपासून ते परत पंधरा दिवसासाठी ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या मित्रांनो. आपण पाहू शकताय पॅन्ट, टॉप, ओढणी मित्रांनो पाचशे नव्याण्णवचा हा ड्रेस आहे मित्रांनो. पाचशे नव्याण्णवच्या ड्रेसवरती पाचशे नव्याण्णव फ्री. असे भरपूर असंख्य व्हरायटी आलेल्या आहेत मित्रांनो. आपण पाहू शकताय एवढे व्हरायटी कुठेही पाहायला मिळणार नाहीत. आपण पाहू शकता नवीन सर्व मालाचा स्टॉक मित्रांनो मिळालेला आहे. आपण पाहू शकता वन पीस चारशे नव्याण्णवच्या वन पीसवरती चारशे नव्याण्णवचा वन पीस फ्री मित्रांनो. भरपूर व्हरायटी घेऊन आलेला, लाचा आलेला आहे, शरारा आलेला आहे, गरारा आलेला आहे मित्रांनो. यामुळे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. मुंबईच्या एका मोठ्या ब्रँडेड कंपनीने आपल्या लहान मुलींचे भरपूर टी शर्ट आलेले आहेत. आपण पाहू शकता अजून सील पण तोडलेला, बारकोडिंग चालू आहे. मुलींच्या भरपूर व्हरायटी आले आहेत. आजपासून ते पंधरा दिवसासाठी परत आम्ही ऑफर वाढवलेल्या कंपनीकडून नवीन मिळालेला स्टॉक आहे. एक टी शर्ट शंभरचं खरेदी करा, शंभर टी शर्ट फ्री, दोनशे टी शर्ट खरेदी करा, दोनशे टी शर्ट फ्री. पंधरा दिवस आपल्या दुकानात भरपूर प्रचंड गर्दी होते. कॅटलॉग मनीष नावाच्या एका सुरतच्या ब्रँडेड कंपनीने भरपूर साड्यांच्या व्हरायटी आपल्या बाहुबलीमध्ये उपलब्ध केलेल्या आहे. आपण पाहू शकता सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. तीनशे नव्याण्णवच्या साडीवर तीनशे नव्याण्णव साडी फ्री.
पाचशे नव्याण्णवच्या साडीवरती पाचशे नव्याण्णव साडी फ्री. ब्रँडेड सुरतच्या ब्रँडेड कंपनीने मॅन्युफॅक्चरवाला युग बन्सल मॅन्युफॅक्चरवाला आपल्या बाहुबली कलेक्शन भरपूर माल उपलब्ध केलेला आहे आणि ग्राहकांना आम्ही एवढ्या स्वस्त आणि एवढ्या दरात देत आहोत की माफक दरात, या दरात कोणीही देऊ शकत नाही. जतमध्ये तर सोडून द्या, जतमधल्या कुठल्या व्यापाऱ्याशी आम्ही कॉम्पिटिशन करत नाही. आम्ही कॉम्पिटिशन करतोय फक्त कोल्हापूर, मुंबई, पुणे यांच्यासोबत आम्ही कॉम्पिटिशन करतो. त्यांच्यापेक्षाही स्वस्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. आजच भेट द्या आणि सर्व व्हरायटी एक वेळ अवश्य पहा. मित्रांनो, तुमच्या सहकार्याने आपलं सागर बाहुबली कलेक्शन चार वर्ष झालं. तुमच्या सहकार्याने भरपूर व्हरायटी आणि तुमच्या अनमोल साथाने आम्ही एवढं कॉन्फिडन्सली माल मागवत आहोत. मित्रांनो, एक शालू घ्या, बाजारपेठेत एक बस्ता आला की वर्षभराचं सर्व खर्च त्यांनी वसूल करतात. हे डोक्यातून काढून टाका. आपलं सागर बाहुबली कलेक्शन आज सज्ज आहे मित्रांनो. मार्केटमध्ये दोन हजारचे शालू दहा हजार, वीस हजार, तीस हजार लावतात आणि एक वर्षाचा खर्च तुमच्यावर वसूल करतात. पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कोणताही फसवणूक होत नाही. फक्त हा फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवच्या शालूवरती चार हजार नऊशे नव्याण्णवची साडी फ्री, पाच हजारच्या साडीवरती पाच हजारची साडी फ्री, चार हजारच्या साडीवरती चार हजारची साडी फ्री, असे भरपूर शालू आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध केलेले आहे. आज कांजीवरम, कांजीवरम म्हणलं का मित्रांनो तुम्हाला माहीत आहे मार्केटमध्ये सहा हजार, सात हजार, आठ हजार या दरात उपलब्ध होतात. पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्याण्णव रुपयाच्या शालूवरती, कांजीवरमच्या शालूवरती एकोणीसशे नव्याण्णवची साडी आपल्या बाहुबली कलेक्शनकडून अगदी मोफत मिळत आहे. आजच भेट द्या, ही ऑफर फक्त लिमिटेड आहे. आज आपण पाहू शकताय ही साडी मार्केटमध्ये नऊ, दहा हजार, पंधरा हजारला विकतात. मी छाती टोकून जसं ऑफर ठेवलेलं आहे, जसं मी स्कीम ठेवलं असं कोणी ठेवू शकत नाही. कारण आम्हाला बेंगलोरची एका सुरतची जी कंपनी आहे ती मगा दाखवलेला कॅटलॉग, ही बेंगलोरची ब्रँडेड कंपनी आहे आणि या ब्रँडेड कंपनीने कांजीवरमवर ही ऑफर ठेवण्यात आलेलं आहे. ही कोणतीही साडी पाहू शकता तुम्ही, वर्कची साडी आहे. ह्या वर्कच्या कोणत्याही साडीवर एक घ्या एकोणीसशे नव्याण्णवची, या साडीवरती एकोणीसशे नव्याण्णवची साडी अगदी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनकडून मोफत आहे. आणि आज आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पंधराशे शालू, एक नाही दोन नाही पंधराशे शालू आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये आत्ताच नवीन आलेला स्टॉक उपलब्ध झालेला आहे. यामुळे एका आपल्या बाहुबली कलेक्शनला आजच व्हिजिट करा आणि आपले पैसे भरपूर वाचवा. येवला पैठणी, येवला पैठणी म्हटलं की मित्रांनो मार्केटमध्ये दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, सोळा हजार ही रेट तुम्ही माहीत असेल. मित्रांनो येवला पैठणी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला साडी आपण पाहू शकताय. सुंदर असे वर्क केलेली ही साडी, पदर आहे, ही ब्लाऊज आहे, हो का, सुंदर असे वर्क केलेली ही साडी.
येवला पैठणी साडी संगम नावाच्या एका ब्रँडेड कंपनीने आपल्या बाहुबली कलेक्शनला पंधराशे साड्या दिलेल्या आहेत आणि एक वर एक साडी आपण फक्त आणि फक्त मित्रांनो आयुष्यभर आम्ही तुमच्याकडे एक रुपयाहून आम्ही कितीतरी पैसे कमवतोय. पैशासाठी सागर बाहुबली कलेक्शन कधीही काम करत नाही. प्रामाणिक आणि प्रतिष्ठेने आम्ही हे काम करत आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये येवला पैठणी फक्त एक चोवीसशे नव्याण्णव साडी घ्या, चोवीसशे नव्याण्णवच्या साडीवरती एक चोवीसशे नव्याण्णवची साडी फ्री. पाच हजारची येवला पैठणी घ्या, पाच हजारच्या साडीवरती एक पाच हजारची साडी मोफत. ही फक्त ऑफर आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये आहे. मार्केटमध्ये शंभरच्या साडीला पाच हजार करून अव्वाच्या सव्वा करून लूट करतात. आपल्या बाहुबली कलेक्शन असं कोणतंही कोणतंही फसवणूक काही होणार नाही याची काळजी आपण तंतोतंत घेतो. आपल्या बाहुबली कलेक्शन सगळा न्यू मालाचा स्टॉक आज आणि परत अवेलेबल झालेला आहे. त्यामुळे आपल्या बाहुबली कलेक्शनला आजच भेट द्या आणि आपले भरपूर पैसे वाचवण्याची ही संधी चुकवू नका. मित्रांनो, बाहुबली कलेक्शनचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला माहीत असेल. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये शेटजी शेठ हे म्हणण्याची आवश्यकता नाही. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये एक कोणतंही शर्ट घ्या, ब्रँडेड कंपनीने नॉटी बॉयचं एक ब्रँडेड कंपनीने आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये किमान पंधराशे शर्ट लहान मुलाचे अवेलेबल झालेले, पंधराशे शर्ट. आणि आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त मित्रांनो दोनशे नव्याण्णवच्या शर्टवरती दोनशे नव्याण्णव फ्री, तीनशे नव्याण्णवच्या शर्टवर तीनशे नव्याण्णवचं शर्ट फ्री. ही जतमध्ये कोणताही नाही तर कुठल्याही बाहेरच्याही एकाही गावात बोलू शकत नाही की आम्ही बाहुबलीपेक्षाही कमी देऊ शकतोय. कारण बाहुबली कलेक्शन आहे मित्रांनो, सर्व माल फ्रेश आणि सर्वात कमी दरात क्वांटिटी माल. आज क्वांटिटी जो उचलतो मित्रांनो मार्केटमध्ये तोच टिकाऊ धरू शकतो, कारण क्वांटिटीला खूप महत्त्व आहे. एक पीस घेणे, दोन पीस घेणे हे बाहुबली कलेक्शनमध्ये कोणतंही असं नाही. आम्ही एक एक साईजला हजार हजार पीस घेतोय म्हणून आपल्याला ह्या रेटमध्ये आम्ही देऊ शकतोय. लहान मुलांच्यामध्ये कोणतंही शर्ट घ्या मित्रांनो, दोनशे नव्याण्णव शर्टवर दोनशे नव्याण्णव फ्री, तीनशे नव्याण्णव शर्ट घ्या तीनशे नव्याण्णवचं शर्ट फ्री. ही फक्त आणि फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. कोणतंही शर्ट घ्यायचं, कॉम्प्युटर बिल आहे, कोणतंही काही कमी होणार नाही, जास्त होणार नाही. मार्केटमध्ये हातावर कागदावर कॅल्क्युलेटर बिल करणार मित्रांनो किती लावलेलं असं तुम्हाला माहीत होणार नाही, त्यांनाही माहिती होणार नाही. असं कोणतंही आपल्या बाहुबली कलेक्शन होत नाही. आज आपल्या बाहुबली कलेक्शन भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की हनुमान जयंतीपासून ते आजपर्यंत एक ड्रेसवरती एक ड्रेस फ्री, एक जीन्सवरती एक जीन्स फ्री, लहान मुलींच्या कपड्यावर एक जीन्स फ्री, काय पण घ्या आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये get one buy one free, ಒಂದು ತಗೋರಿ ಒಂದು फ्री, एक घ्या एक फ्री, अगदी मोफत होतं. पण आज आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये ही ऑफर ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही काल ही ऑफर बंद केली, पण ग्राहकाच्या आग्रहास्तव परत आणि आम्ही ही दहा दिवस ऑफर वाढवण्यात आलेला आहे आणि नवीन मालाचा परत आणि स्टॉक आला आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. लहान मुलांचं एक जीन्स घ्या, दोनशे नव्याण्णवच्या जीन्सवरती दोनशे नव्याण्णव जीन्स फ्री, एकशे नव्याण्णवच्या जीन्सवरती एकशे नव्याण्णव जीन्स फ्री, तीनशे नव्याण्णवची जीन्सवरती तीनशे नव्याण्णव फ्री, पाचशे नव्याण्णवच्या जीन्सवरती पाचशे नव्याण्णव फ्री. परत आणि नवीन मालाचा स्टॉक आलेला आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. आजपासून ते पंधरा दिवस परत ऑफर वाढवलेला आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ भेट द्या. आमच्यासोबत जतचे एक आमचे दुकान बाहुबली कलेक्शन चालू झाल्यापासून आपल्या दुकानात खरेदी करतात, आज त्यांची प्रतिक्रिया त्यांनी देणार आहेत. बोला.
मित्रांनो, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये ग्राहकाच्या आग्रहास्तव ग्राहकांनी आप- अ, परत आणि आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रिक्वेस्ट केल्यानंतर परत आणि आपल्या सागर बाहुबली कलेक्शन आजपासून ते पंधरा दिवस ही ऑफर वाढवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, आज परत आणि मुंबईच्या काही एक्झिक्युटिव्ह आणि ॲम्बिशन या दोन ब्रँडेड कंपन्याचं शर्ट आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेलं आहे. एक शर्टवरती मित्रांनो तेच ऑफर आहे, एक शर्ट फ्री. तीनशे नव्याण्णवचं शर्टवर तीनशे नव्याण्णव फ्री. सहाशे नव्याण्णवच्या शर्टवरती आपण पाहू शकता सहाशे नव्याण्णवचा शर्ट पूर्ण हँडवर्क आणि ह्याच्यामध्ये शर्ट आहे. हा मार्केटमध्ये हजार बारा शर्ट आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये सर्वात कमी दरात सातशे नव्याण्णवच्या शर्टवर सहाशे नव्याण्णव फ्री, म्हणजे हा शर्ट फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे मित्रांनो. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध आहे. भरपूर कलर, भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आपण पाहू शकताय आमचं सिनियर अर्जुनांना दाखवत आहेत, भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. ही ऑफर फक्त आजपासून ते दहा ते पंधरा दिवसासाठी लिमिटेड स्टॉक आहे, आजच भेट द्या. मित्रांनो, दुकानात कधीही विक्रीपेक्षा जास्त खरेदी महत्त्व हे लक्षात ठेवा. खरेदी जर क्वांटिटी, क्वालिटी आणि तळात जाऊन घेतलं तरच मित्रांनो आपल्याला विक्रीवर कमीत कमी दर ठेवता येतो. मित्रांनो, काही व्यापारी काय करतात मित्रांनो, शंभर किलोमीटर नाही कोल्हापूरमधून खरेदी करतात, शंभरला शर्ट आणून दीडशे, दोनशे, अडीचशेला विकतात. पण आपलं बाहुबली कलेक्शन मित्रांनो डायरेक्ट तळात म्हणजे डायरेक्ट मॅन्युफॅक्चर मिलमध्ये डायरेक्ट खरेदी असल्याने फक्त आम्हाला हे रेटमध्ये पुरवतं मित्रांनो. दुसरी गोष्ट, आमची क्वांटिटी साईजला हजार हजार पीस असल्याने या रेटमध्ये कोणीही देऊ शकत नाही. आजपर्यंत मित्रांनो कुठलाही व्यापारी म्हणू शकत नाही की मी बाहुबलीपेक्षा कमी दरात देऊ शकतोय, कारण ही अशक्य आहे मित्रांनो. आपल्या बाहुबली कलेक्शन कडे पंधरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले मित्रांनो. आमच्या एवढं व्हरायटी आणि दर कमी कोण ठेवलं तर, पण असं कुठलाही व्यापारी म्हणू शकत नाही की बाहुबलीपेक्षा मी कमी देतो, पाच हजार तरी मी देऊ शकतोय, असं कोणीही म्हणू शकत नाही मित्रांनो. ही ऑफर फक्त लिमिटेड आहे, आजच भेट द्या. लग्न सराई चालू आहे मित्रांनो. मुलांचे कपडे, मुलीचे कपडे फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये भरपूर व्हरायटी, पंधराशे ते दोन हजार शाल उपलब्ध झाल्या. तुम्हाला दाखवलेलं पाठीमागं मी एवढं व्हरायटी उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या, आजच भेट द्या. एवढं स्वस्त कुठे मिळणार नाही. आपल्या बाहुबली कलेक्शन एक वेळ व्हिजिट करा, चौकशी करा, रेट मार्केटमध्ये सर्वत्र चौकशी करून मग आपण खरेदी करावे. आणि एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगरचं तुमचं सहकार्य हेच आमचं अमूल्य अनमोल आहे. एक वेळ भेट द्या. मित्रांनो, लग्न ठरलं की फक्त आणि फक्त आठवण काढायचं सागर बाहुबली कलेक्शनमध्ये येतं. तुम्हाला एवढं असंख्य व्हरायटी पाहायला मिळतील की पुन्हा मुंबईला सकट मिळणार नाहीत मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, छानसे असे ब्लेझर फक्त आणि फक्त मार्केटच्या अर्धा रेटमध्ये. मार्केटमध्ये दहा हजार असेल तर आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पाच हजार, मला दहा हजार पाच किमतीत बाहुबलीमध्ये कुठेही नाही, फक्त उपलब्ध आहे. आजच व्हिजिट करा. लग्न की मुली साईज मिळणार नाही. नवरदेव फेट्यासाठी हजार पाचशे रुपये घालवते. बाहुबली केले फक्त एक नव्याण्णव रुपये द्या ना ते बाहुबली एक नव्याण्णव मित्रांनो, हजार रुपये वेस्ट घालू नका. कपडे बाहेर काढला असेल तर घेऊ नका मित्रांनो. नवरदेवाचा फेटा घेण्यासाठी फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन व्हिजिट करा मित्रांनो. एकशे नव्याण्णव रुपयाला फक्त आणि मार्केटमध्ये दोन हजार, अडीच हजार, पाचशे, सातशे सांगतात मित्रांनो. डोक्यातून काढून टाका, फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला नवरदेवाचा फेटा. आजच व्हिजिट करा.
आज जतचे अ, प्रतिष्ठित व्यापारी, काचेचं दुकान आहे होलसेल यांचं, त्यांनी आपल्या दुकानात आलेलं आहे. त्यांनी आमचं बाईट बघून त्यांनी एक बाईट देणार आहेत आणि त्यांना आपल्या कु- दुकानाचं प्रतिक्रिया त्यांनाच विचारावं तुम्ही.
जतमध्ये आमचं काचेचं दुकान आहे आणि ह्याच्या आधी कोल्हापूरमधनं कपडे आणत होतो. हे बाहुबली दुकान झाल्यापासनं सर्व कपडे बाहुबलीमध्येच घेतो आहे. कपडे चांगले असतात, कोल्हापूरला जायची गरज नाही. बस.